क्वारा राज्यात संध्याकाळी दहशतवाद्यांच्या एका गटानं केलेल्या भीषण हल्ल्यात दोनशे लोकांचा मृत्यू झालाय. इस्लामिक स्टेटशी संबंधित असलेल्या एका गटानं वोरो आणि नुकू या गावात हल्ला करून ग्रामस्थांचे भयंकर हत्याकांड घडवून आणलेत. गेल्या काही महिन्यांमध्ये नायजेरियात झालेला हा सर्वात भीषण हल्ला असल्याचं सांगण्यात येत आहे. या हत्याकांडाबाबत माहिती देताना स्थानिक खासदार मोहम्मद उमर बायो यांनी सांगितलंय की या नरसंहारामागे लकुरावा नावाच्या एका सशस्त्र टोळीचा हात आहे. ही टोळी इस्लामिक स्टेट या दहशतवादी संघटनेशी संबंधित आहे. हल्लेखोरांनी गावात घुसून बेछूट गोळीबार केला, त्यात ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर मारले गेलेत. इस्रायलच्या न्याय मंत्रालयानं गाझामध्ये एका मोठ्या बेकायदेशीर तस्करी नेटवर्कचा पर्दाफाश केलाय. राज्य अभियोक्त्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात जवळजवळ एक डझन लोकांवर आरोप ठेवण्यात आलेत, ज्यात इस्रायली सैनिक आणि राखीव दलाचे सदस्य यांचा समावेश आहे. असा आरोप आहे की या व्यक्तींनी युद्ध दरम्यान गाझामध्ये लाखो डॉलर्सच्या वस्तूंची तस्करी करून कायदा मोडलाय, तसंच शत्रू संघटना हमासलाही मदत केली. इस्रायली अभिवक्त्याने जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय की आरोपींनी cigarette, iPhone, battery, communication cables आणि कारचे सुटे भाग यांसारख्या वस्तू गाझामध्ये तस्करी केल्यात. हा माल हमास आणि त्यांच्या सैनिकांपर्यंत पोहोचू शकतो हे जाणून त्यांनी वस्तूंची तस्करी केल्याचा आरोप आहे. हमासला फायदेशीर म्हणून अनेक वस्तूंवर बंदी घालण्यात आले, पण इस्रायलच्या सैनिकांनी पैसे कमवण्यासाठी तस्करी करून माल विकल्याचं समजतंय. फिलिपाईन्समध्ये एका छोट्या बेटावर लागलेल्या भीषण आगीनं प्रचंड हाहाकार माजवलाय. हजारो लोक रस्त्यावर आलेत. सरकारी वृत्तसंस्था पीएनएनं दिलेल्या माहितीनुसार ही आग रात्री दहाच्या सुमारास बारंगाय लामियन या परिसरात लागले. या आगीत तब्बल एक हजार घरं पूर्णपणे जळून खाक झालेत. वेगवान वाऱ्यामुळे आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि दाट लोकवस्तीच्या परिसरात एकच खळबळ उडाली. या आगीमुळे संपूर्ण परिसरात मोठं नुकसान झालंय. पीएनएच्या वृत्तानुसार या दुर्घटनेनंतर पाच हजारहून अधिक लोकांना जमीन आणि समुद्र अशा दोन्ही मार्गांनी सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. सध्या या विस्थापित नागरिकांना दोन तात्पुरत्या मदत छावण्यांमध्ये ठेवण्यात आलंय. अल्जेरियाकडून रशियाच्या S U fifty seven fighter jet खरेदीच्या रिपोर्टनंतर अमेरिकेनं चिंता व्यक्त करत संतप्त भूमिका मांडली आहे. अमेरिकेनं या डीलमुळे सर्वात मोठा आफ्रिकन देश अल्जेरिया विरोधात कठोर निर्बंध आणण्याची तयारी केली आहे. सुखोई फिफ्टी सेव्हन खरेदी केल्यास अल्जेरियावर निर्बंध लादण्यात येतील असं अमेरिकन परराष्ट्र विभागाचे ब्युरो ऑफ ईस्टर्न अफेअर्सचे प्रमुख रॉबर्ट पॅलाडिनो यांनी म्हटलंय. एस यू फिफ्टी सेव्हन रशियाचे अत्याधुनिक लढाऊ विमान आहे, ज्यावर भारतासह अनेक देशांची नजर आहे. परंतु रशियासोबत डील करणाऱ्या देशांविरोधात कठोर पावलं उचलणार असल्याचं अमेरिकेनं स्पष्ट केलंय. त्यामुळे भारतासमोरच्या अडचणीही वाढण्याची शक्यता आहे.
गाझामध्ये युद्धविराम झाला असला तरी हमास आणि इस्रायलच्या सैन्यामध्ये अधूनमधून चकमकी घडत आहेत. दरम्यान इस्रायल डिफेन्स फोर्सेस आणि इस्रायली सुरक्षा एजन्सी यांनी संयुक्त अभियान राबवत हमासचा कमांडर मोहम्मद अल हबीब आणि इस्लामिक जिहादचे अली राजियाना या कमांडरना कंठस्नान घातलंय. अल हबीब याच्यावर इस्रायली कॉर्पोरेल नोआ मार्सियानो हिची निर्घृणपणे हत्या केल्याचा आरोप आहे. तर अली राझियाना हा उत्तर गाझा ब्रिगेडमधील इस्लामिक जिहादचा मुख्य कमांडर होता. I D एफनं दिलेल्या माहितीनुसार ही एअर स्ट्राईक युद्धविरामाच्या उल्लंघनाचं प्रत्युत्तर म्हणून करण्यात आले. कझाकस्तानचे राष्ट्रपती कासिम जोमार्ट टोकायेव यांच्या पाकिस्तान दौऱ्यात एक संयुक्त निवेदन जारी करण्यात आले. धोरणात्मक भागीदारीच्या नावाखाली जारी करण्यात आलेल्या निवेदनात काश्मीरचा उल्लेख करत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या ठरावाद्वारे हा प्रश्न सोडवण्याचं म्हटलंय. भारताविरोधात पाकिस्ताननं ही शक्कल लढवले. भारत कायम काश्मीरला द्विपक्षीय मुद्दा मानतो, त्यात तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप अथवा जागतिक व्यासपीठावर याचा उल्लेख याला कडाडून विरोध केलाय. कझाकस्तान, ज्याचे भारतासोबत मजबूत व्यापारी आणि धोरणात्मक संबंध आहेत, त्यांनी पाकिस्तानसोबत संयुक्त निवेदनात जम्मू काश्मीरच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या प्रस्तावाला समर्थन देण्याची भाषा वापरली आहे. जगातील अत्यंत नामांकित वृत्तपत्रांपैकी एक असलेल्या वॉशिंग्टन पोस्टनं आपल्या कर्मचाऱ्यांना मोठा धक्का दिलाय. वृत्तपत्रानं आपल्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी एकूण एक तृतीयांश म्हणजेच तीनशेहून अधिक कर्मचाऱ्यांना तडकाफडकी बाहेरचा रस्ता दाखवलाय. या निर्णयामुळे जागतिक पत्रकारिता क्षेत्रात खळबळ उडाली. या मोठ्या कपातीचा फटका काँग्रेस खासदार शशी थरूर यांचे पुत्र आणि ज्येष्ठ आंतरराष्ट्रीय स्तंभलेखक ईशान थरूर यांनाही बसलाय. वॉशिंग्टन पोस्टनं ही कर्मचारी कपात पुनर्रचनेचा एक भाग असल्याचं स्पष्ट केलंय. या निर्णयामुळे वृत्तपत्राचा क्रीडा विभाग पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्यासोबतच आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक ब्युरो आणि पुस्तक विभागांनाही कुलूप ठोकण्यात आलंय. भारत आणि अमेरिका यांच्यातील प्रस्तावित व्यापार करारावरून सध्या जागतिक राजकारणात मोठी खळबळ उडाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी रशियाकडून तेल खरेदी बंद करण्यास तयार असल्याचा दावा केला होता. आता यावर रशियानं आपली अधिकृत आणि आक्रमक भूमिका मांडली. भारत हा एक सार्वभौम देश असून तो कोणत्याही देशाकडून तेल खरेदी करण्यास पूर्णपणे स्वतंत्र आहे, असं रशियानं ट्रम्प यांना सुनावलंय. क्रेमलिनचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी बुधवारी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय की रशियाला भारताकडून तेल खरेदी बंद करण्याबाबत कोणतीही अधिकृत सूचना मिळालेली नाही.
ऑस्ट्रेलियाच्या ख्रिसमस आयलँडवर लाखो बेबी लाल खेकड्यांचा पूर पाहायला मिळालाय. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी बेबी लाल खेकडे मोठ्या संख्येनं पाहायला मिळतात. रस्त्यावरून जंगलाकडे ते स्थलांतर करत असतात आणि त्यांच्या स्थलांतराचा हा थरारक प्रवास पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. इटलीची राजधानी रोममधून एक धक्कादायक आणि विचित्र घटना समोर आले. एका चर्चमध्ये देवदूताची मूर्ती बसवण्यात येणार होती, पण जेव्हा या मूर्तीचं अनावरण झालं तेव्हा तिथं देवदूताची मूर्ती नव्हती, तर चक्क इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलॉनी यांच्याशी मिळती जुळती मूर्ती होती. ही मूर्ती पाहून नागरिक आणि भाविक अवाक झाले. या प्रकारामुळे इटलीमध्ये मोठा धार्मिक आणि राजकीय वाद पेटलाय. सरकारने या प्रकरणी चौकशीचे आदेश दिलेत. कॅनडामध्ये थंडीच्या काळात अनेक जण आपल्या घरासमोर स्नोमॅन बनवत असतात. अशाच एका घराबाहेर साडी नेसलेल्या स्नोमॅनचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय. विशेष म्हणजे या स्नोमॅनला सिंदूर लावण्यात आलंय आणि त्याचबरोबर स्नोमॅनला मंगळसूत्र आणि दागिन्यांनी सजवण्यात आलंय. तर नेटकऱ्यांनी या स्नोमॅनचं बारसं केलंय. बर्फजीत कौर असं या स्नोमॅनचं नाव नेटकऱ्यांनी ठेवलंय. या बातमीसोबतच आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये वेळ झाल्या तर इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.